नमस्ते, मी योगेश कुटे, letsup खबर बातमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. गेल्या महिनाभरामध्ये महाराष्ट्रातील सर्वात ट्रेंडिंग असलेला नेता कोणता याचं उत्तर तुम्ही सहज ओळखलं असेल आणि ते नाव आहे सुरेश धस. सुरेश धस यांनी विधानसभेचा जो निकाल तेवीस नोव्हेंबरला लागला तेव्हापासून जे काही ट्रेंडिंग आपल्या भोवती निर्माण केलेलं आहे, जी काही वक्तव्ये केलेली आहेत, तेव्हापासनं सुरेश धस हे नाव मीडियामध्ये, सोशल मीडियामध्ये आणि बीडच्या राजकारणामध्ये नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये देखील चर्चेच्या अग्रभागी राहिलेलं आहे. मग हे जे विधानसभेचं जे नागपूरमधले हि हिवाळी अधिवेशन झालं त्या अधिवेशनात देखील कोणता नेता गाजला तर त्याचं नाव आहे सुरेश धस. सुरेश धस यांनी विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर मुंडे बंधू आणि भगिनी म्हणजे पंकजा आणि धनंजय यांच्या विरोधात जी काही आघाडी उघडलेली आहे ती आघाडी उघडण्यामागची राजकीय कारणं काय होती याचा शोध आपण घेणारच आहोत. यासोबतच संतोष देशमुख जे मस्साजोगचे सरपंच होते होते त्यांच्या हत्या प्रकरणाबद्दल बाबत देखील सुरेश धस यांनी आवाज उठवला. त्यांनी हे प्रकरण ज्या हिमतीनं मांडलं, ज्या आक्रमकतेनं मांडलं, त्यामुळंच बडे बडे नेते किंवा बीडमधल्या वाल्मिक कराडसारखा जो मुंडे यांचा प्रॉक्झी होता, म्हणजे भाड्यानं दिलेला पालकमंत्री असं पालकमंत्री अशा पद्धतीचं वर्णन होतं, त्या वाल्मिक कराडपर्यंत पोलीस पोहोचू शकले. जर सुरेश धस यांनी हा आवाज उठवला नसता, Walmik Karad हा पोलिसांच्या ताब्यात आला नसता, हे देखील तितकंच सत्य आहे. सुरेश धस यांनी सगळ्या प्रकरणाबाबत आवाज उठवून आणि त्याच्या आधी मुंडे बंधू भगिनीविरुद्ध टीका करून नक्की काय साध्य केलेलं आहे आणि एका दगडामध्ये त्यांनी किती पक्षी मारलेले आहेत, किती आपले हेतू साध्य केलेले आहेत याचा लेखाजोखा आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तेवीस नोव्हेंबरला जेव्हा निकाल लागला तेव्हा त्यांनी मला पाडण्यासाठी पंकजा मुंडे आणि Dhananjay Munde यांनी महायुतीत असताना देखील प्रयत्न केले असा गंभीरपूर्वक आणि ख खळबळजनक आरोप केलेला होता. ते एवढं देखील म्हणाले होते की मंत्री झाल्यानंतर मी पंकजा मुंडे यांचं साधं अभिनंदन देखील करणार नाही, अशा प्रकारची भाषा त्यांनी वापरलेली होती. तर हे त्यांनी धस यांनी हे निवडणुकीनंतर हे वाक्य का उच्चारलं किंवा अशी टोकाची टीका, कठोर टीका का केली, तर त्यांचं सर्वांचं म्हणणं, बीडमधल्या पत्रकारांचं किंवा तिथल्या राजकीय विश्लेषकांचं म्हणणं असं पडलं की बीडमध्ये मुंडेंना जो विरोध करणारा जो जी काही टक्केवारी आहे ती टक्केवारी ही जवळपास तेवढीच आहे, पन्नास टक्क्यांच्या आसपास आहे. म्हणजे गोपीनाथ मुंडे जेव्हा हे मोठे दिग्गज नेते महाराष्ट्राचे होते तेव्हा देखील त्यांच्या मर्जीतले उमेदवार हे बीड लोकसभेसाठी पडलेले आहेत. त्यामुळे मुंडेंना विरोध करणारा देखील वर्ग हा बीडमध्ये मोठ्या प्रमाणात आहे आणि तो वर्ग आपल्याकडे खेचला यावा, मुंडेंना एक समर्थ पर्याय म्हणून बीडमध्ये आपली ओळख व्हावी याचा जो हेतू होता तो सुरेश धस यांनी या टीकेद्वारे मुंडेंना टार्गेट करून योग्यरित्या हासिल केलेला आहे. ते त्यांनी त्यांचं जे जे बोलणं होतं ते योग्य ठिकाणी पोहोचलेलं आहे आणि मुंडे यांचं जे एकत्रीकरण झालेलं आहे, म्हणजे मुंडे, पंकजा आणि धनंजय हे गेली दहा बारा वर्ष हे एकमेकांच्या विरोधात लढलेले होते.
आणि ते दोघे एकत्र आल्यानंतर केवळ त्यांचंच प्राबल्य राहील, केवळ त्यांचाच आवाज त्या ठिकाणी ऐकला जाईल, त्यांचा शब्द प्रमाण मानला जाईल असे बोलण्यात येत होतं. मात्र धस यांनी मुंडेंना एक हाती एकतर्फी सत्ता बीडमध्ये चालू देणार नाही असा इशारा त्यांनी तेवीस नोव्हेंबरला दिला आणि त्याच्यावर ते आतापर्यंत ठाम आहेत. त्यामुळे पहिला जो त्यांचा उद्देश होता मुंडे विरोधकाची जागा बीडमध्ये तयार करणं, हा त्यांचा पहिला उद्देश साध्य झालेला आहे. दुसरा जर त्यांचा जो उद्देश होता की मुंडेंवर किंवा मोठ्या टीक नेत्यांवर जर टीका केली तर आपोआपच त्या नेत्याचं महत्त्व वाढतं. जे धस हे बीडपुरते नेते होते, आष्टी पाटोदाचे आमदार म्हणून जे कार्यरत होते, त्यांना एकदम महाराष्ट्रात मागणी वाढलेली आहे. ते त्यांनी महाराष्ट्रभर आपला प्रभाव निर्माण केला, याच्यामध्ये कोणतंही दुमत नाही. त्यामुळे त्यांच्या भाषणाला, त्यांच्या सभांना ही जोरदार गर्दी होत असते, उत्स्फूर्त गर्दी होत असते. त्यामुळे तुम्ही आता जे काही निघालेले मोर्चे आहेत त्या मोर्चांमध्ये धस यांचंच भाषण सर्वाधिक गाजलं आणि त्यांचंच भाषण सर्व वाहिन्यांनी हे लाईव्ह दाखवलेलं आहे. त्यामुळे अगदी एकनाथ शिंदे असोत किंवा अजित पवार यांची देखील भाषणं गेल्या काही दिवसांमध्ये लाईव्ह अशी वाहिन्यांनी दाखवली नव्हती. पण धस आता मात्र राज्याच्या राजकारणामध्ये एक महत्त्वाचं स्थान त्यांनी या निमित्तानं मिळवलेलं आहे, एवढं मात्र निश्चित. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मुंडेंवरती टीका करून ते फडणवीस यांच्या देखील जवळ आलेले आहेत. म्हणजे पंकजा हे आणि देवेंद्र फडणवीस हे एकत्र आहेत, एकत्र कारभार करत आहेत, हे जरी किती सत्य असलं तरी पंकजा आणि फडणवीस हे दोन ध्रुवावरचे दोन नेते आहेत हे मात्र तितकंच मान्य करायला हवं. त्यामुळे पंकजांवरती टीका करून आपण फडणवीस यांच्या जवळ दाखवण्याचा जो एक मार्ग धसांकडे होता तो देखील त्यांनी या निमित्तानं तडीस नेलेला आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की फडणवीस यांचा त्यांना पाठिंबा काय आहे किंवा समर्थन का आहे, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जरी जो समाज किंवा जे मुंडेंच्या विरोधातले मतं आहेत ती धस यांच्या बाजूने जरी वळाले असतील तरी अंतिमतः त्याच्यामध्ये फायदा हा भाजपचा आहे हे फडणवीस यांनी जाणलेलं आहे. त्यामुळे धस यांच्या रूपानं भाजपमधल्याच एखाद्या नेत्याकडे ही जर मुंडे विरोधक म्हणून जर पाहिलं जात असेल तर ते देखील फडणवीसांच्या फायद्याचं ठरू शकतं, अंतिमतः फायद्याचं ठरू शकतं. त्यामुळं तो देखील एक फायदा फडणवीसांना धस यांच्यामुळं झालेला आहे. आता सगळ्यात मोठं एक धाडसी विधान मी या निमित्तानं करतो, ते तुम्हाला पटेल न पटेल. सगळ्यात महत्त्वाचं, मनोज जरांगे यांचा जो प्रभाव होता त्या प्रभावाला टाचणी लावण्याचं काम सुरेश धस यांनी केलेलं आहे. आता ते प्रत्यक्षरित्या केलं, अप्रत्यक्षरित्या झालं, स्वाभाविकपणे केलं की त्यांनी जाणीवपूर्वक केलं, हा तुमच्या हे तुम्ही ठरू ठरवू शकाल. पण संतोष देशमुख खून प्रकरणानंतर ज्या पद्धतीनं खरं मनोज जरांगे यांनी आक्रमक व्हायला पाहिजे होतं ती सगळी भूमिका ही सुरेश धस यांनी वठवली. त्यामुळं मनोज जरांगे यांना सुरेश धस यांच्या पाठीमागे यावं लागलं आणि बीडमधला जो मराठा समाज होता त्या मराठा समाजाला जो आवाज मनोज जरांगेचा आत्तापर्यंत होता तो आवाज आता सुरेश धस झालेला आहे. अनेकदा असं बोललं जातं की Dhananjay Munde आणि मनोज जरांगे आतून यांची मिलीभगत आहे असं देखील बीडच्या राजकारणामध्ये बोललं जातं. त्यामुळं शेवटी Dhananjay Munde यांच्यावरती मनोज जरांगेंना टीका करावी लागली, त्यांनी ती तशी आक्रमक टीका केली देखील, पण धस यांनी केल्यानंतर त्यामुळं धस यांनी मनोज जरांगे यांचं देखील महत्त्व संपवण्याचं काम केलेलं आहे. मी महत्त्व संपलं पूर्णपणे असं मी म्हणू शकणार नाही, पण भाजपमधलाच एक मराठा नेतृत्व जर उभं करायचं असेल तर सुरेश धस हा या नावाचा पर्याय भाजपकडे आहे, हे सुरेश धस यांनी या निमित्तानं दाखवून दिलेलं आहे. आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे मराठा नेतृत्व जर भाजपमध्ये कोण नेता असेल तर तो सुरेश धस भविष्यातला असू शकेल, ही देखील ओळख यांनी या निमित्तानं केलेली आहे. त्यामुळं भाजपमध्ये जर यापुढच्या काळामध्ये मराठा लीडरशिप म्हणा किंवा एखादा मराठा मंत्री आपल्याला प्रोजेक्ट करायचा आहे, मराठा नेता मराठवाड्यामध्ये प्रोजेक्ट करायचा आहे, तर त्याच्यामध्ये सुरेश धस हे देखील नाव अग्रभागी राहू शकतं. त्यामुळं भाजपला देखील फायदेशीर अशी स्ट्रॅटेजी ही सुरेश धस यांच्याकडनं खेळली गेलेली आहे. आणि जे आपला मित्रपक्ष असतो तो राष्ट्रवादी काँग्रेस, त्याच्यावरती दबाव ठेवण्याचं काम सुरेश धस यांच्या टीकेमुळे झालेलं आहे. राष्ट्रवादी जरी भाजपचा मित्रपक्ष असला, आता जरी सत्तेत सहभागी असला तरी आज ना उद्या राष्ट्रवादी आणि भाजप यांना काही निवडणुका एकमेकांच्या विरोधात लढाव्या लागतील, एकमेकांच्या विस्तारासाठी एकमेकांच्या विरोधात लढावं लागेल. तर त्यावेळी भाजपच्या उपयोगी जर कोण पडू शकेल तर ते सुरेश धस हे पडू शकतील. आणि त्यामुळे सुरेश धस यांना भाजपचे नेते म्हणतात की सुरेश धस यांनी तोंड आवरावं, अशा सूचना दिल्या जातात. राष्ट्रवादीचे नेते असं म्हणतात महायुती तुटण्यासाठी सुरेश धस हे जबाबदार असतील. भाजपची जी इच्छा आहे की महायुती तुटावीच अशी जर भाजपची इच्छा असेल तर सुरेश धस यांना ते थांबवणार नाहीत. सुरेश धस इतकी टीका करतील की राष्ट्रवादीलाच या महायुतीतनं पुढच्या भविष्यामध्ये बाहेर पडण्याचं पडावं लागेल की काय, अशी टीका हे धस करत राहतील, अशी सध्याची चिन्ह आहेत. त्यामुळे भाजपच्या अतिशय फायद्याची स्ट्रॅटेजी सुरेश धस करत आहेत. त्यामुळे अमोल मिटकरी बोलो, सुनील तटकरे बोलो, राष्ट्रवादीचे बोलोत, सुरेश धस यांना आवरा आवरा आवरा, पण भाजपचा नेता जाहीररित्या सुरेश धस यांना कानपिचक्या देत नाहीत. याच्यावरून तुम्ही समजून घ्या की सुरेश धस यांच्या पाठीशी कोण आहे. सुरेश धस यांच्या पाठीशी फडणवीस आहेत आणि भाजप देखील आहेत, कारण सुरेश धस यांचं बोलणं, राष्ट्रवादीवर टीका करणं हे अंतिमतः भाजपच्याच फायद्याचं आहे हे लक्षात आल्यामुळंच सुरेश धस हे सध्या भाजपकडनं देखील त्या अर्थानं मुभा मिळालेले नेते आहेत. त्याला निमित्त संतोष देशमुख यांचा खून प्रकरण जरी असलं तर या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस अडचणीमध्ये येते आहे, हे भाजपसाठी हे नेहमीच पॉझिटिव्ह गोष्ट ठरू शकते. त्यामुळं गेले काही दिवस सोशल मीडियामध्ये सुरेश धस हे ट्रेंडिंगवरती आहेत आणि जोपर्यंत Walmik Karad यांच्यावरती खुनाचा गुन्हा दाखल होत नाहीत, Walmik Karad यांना शिक्षा होत नाहीत, Dhananjay Munde यांच्या विरुद्धची आरोपांची राळ संपत नाहीत, तोपर्यंत सुरेश धस हे ट्रेंडिंगला राहतील याच्याबद्दल माझ्या मनामध्ये कोणतीही शंका नाही. तुम्हाला काय वाटतं, सुरेश धस हे कोणाच्या इशाऱ्यावरनं बोलतायत की सुरेश धस हे चालाक आहेत, ते कोणाच्या इशाऱ्यावरनं बोलणार नाहीत, पण त्यांच्या हे देखील लक्षात आहे की फडणवीसांना जे काय फायदा तर ठरलं ठरेल ते जर आपण बोललो तर अंतिमतः त्याच्यामध्ये आपलाच फायदा आहे. हे ओळखण्या इतके सुरेश धस नक्कीच कसलेले राजकारणी आहेत आणि ते त्यांच्या पथ्यावरती पडत आहेत. तर तुम्हाला काय वाटतं, सुरेश धस यांचं राजकारण किंवा त्यांचं बोलणं आहे कोणाच्या इशाऱ्यावरनं होत आहेत आणि मी जे तुम्हाला मुद्दे सांगितलेले आहेत त्याच्यामुळं सुरेश धस यांचं नेतृत्व आणखीन बहरलेलं आहे या माझ्या दाव्यामध्ये तुम्हाला तथ्य वाटतं का ते आवर्जून सांगा आणि पाहत राहा letsupp marathi.